भाऊ सारखा ज्येष्ठ मंडळी, त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी नाव घेत नाही, त्यांना 2-2 तास ऑफिसच्या बाहेर बसवतात आणि आत टिंगल टवाळ्या घालतात. मग ही जर वेळ असेल ना आपल्यावरती की आपल्या प्रत्येक कार्यकर्ता आज या ठिकाणी बसलाय, कोणी सरपंच आहे, उपसरपंच आहे, सदस्य आहे की बाजार समितीला आहे, मला सांगायचंय की आपण का जमलो इथं? प्रत्येकाचा स्वाभिमान दुखावलाय, प्रत्येकाचं मन दुखलंय, कारण प्रत्येकाच्या गावामध्ये काम होत असताना त्याला मान सन्मान भेटला नाही, त्याला इज्जत भेटली नाही. कारण की या गावात जर विकासाचं काम असेल, सरपंचांनी सांगितलं मगाशी की मला काम करायचं, मी गेलो, 4 वर्षात त्यांनी निधी दिला नाही, पण त्याच्या पगाराला सांगितलं असतं ना तर 5च्या मिनिटाला निधी मंजूर झाला असता, 5 लाखाचा घरी चेक पाठवला असता. असं जर वागणार असेल तर ही मावळची संस्कृती नाहीये. मावळने आजपर्यंत मावळे नाव पडले ना आपल्याला, शिवाजी महाराजांपासून आलेले मावळे म्हणून आपलं नाव आहे आणि मावळ म्हणून मावळ नाव पडलेले आहे. 12 मावळांपैकी एक गाव आपलं मावळ आहे. मला सांगायचंय की जे जे वाटते ना की आम्ही 1 लाखाने निवडून येणार, बिनविरोध येणार, माझं त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही फक्त निवडून येऊन दाखवा. तुमच्या शिवाजी महाराजांनी मगाशी सांगितलं मावळे साहेबांनी की शिवाजी महाराजांवर 5 मावळे होते, पण या ठिकाणी आपण बसलेले प्रत्येक जण कार्यकर्ता हा सरपंच आहे, तो सदस्य आहे, बाजार समितीचे संचालक आहे, बाजार समिती जिल्हा अध्यक्ष, अशी एक सर्व मंडळी या ठिकाणी आहे. कुटुंब म्हणून आपण या ठिकाणी. पण सांगताना मला एक सांगायचं, प्रत्येकाचं मन दुखवलंय. प्रत्येकाच्या गावात आता इथे बऱ्याच जणांचे पोकलंडे मशीन आहे, जेसीबी आहे, खडी मशीन टाकतात, कोणतरी खडी टाकते, रस्त्यात टाकते, कार्टिंगनी घेऊन. सांगा बरं, एखादा तरी न्याय भेटला का? एखादा तरी खडी टाकायला भेटली का? सरपंचाला सांगते तुला काही संबंध नाही, चल हो बाहेर, अशी भाषा वापरतात हे. मग त्याला सरपंचाला तळेगाववरूनच पोकलंड जाणार, तळेगाववरूनच जेसीबी जाणार, तळेगाववरून डंपर जाणार, तळेगाववरून खडी जाणार, तळेगाववरून आरएमसी जाणार. त्यांच्या बापाची मोगलाई वाटली का या तालुक्यात? त्यांना वाटते की आम्ही सांगन ते करणार. त्यांना वाटतं की ह्या मावळ तालुक्याचा राजा आहे, त्याच्या बापाने ठेवलं का? आम्ही जनतेने निवडून दिले तुम्हाला. आम्ही इथं बसले सगळे कार्यकर्ते, त्यांनी निवडून दिले. मला तळमळ काय वाटते माहितीये का? प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी हालत खराब आहे प्रत्येकाची. त्यांनी 15-15 वर्ष घालवले, काही ठिकाणी इथं बसले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.